जळगावातील भादली बुद्रुक गावात नवीन वर्षानिमित्त स्मशानभूमीत व परिसरात स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. ग्रामीण आनंद यात्रा टीम व नाभिक समाज मंडळातर्फे ही मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत गावातील ग्रामस्थासह तरुण युवकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. स्मशानभूमीत स्वच्छतेकडे लक्ष देण्याचे पाऊल नवीन वर्षात उचलण्यात आले. स्मशानभूमीच्या आवारात वाढलेली झाडझुडपं तसेच कचऱ्याची साफसफाई करत परिसर स्वच्छ करण्यात आला. या स्वच्छता मोहिमेबद्दल पोलीस पाटील ॲडव्होकेट राधिका ढाके यांनी सर्वांचे कौतुक केले.
कोणतं चालू सांगा महाराज. हे बा, हे वर वरच वर वरच तडी घ्या. बोला हे हे थोडं सावळ्यात मारा तिकडे. मारा.